नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज आपण प्राचीन मंदिराच्या स्वरूपामध्ये एक ऐतिहासिक ठिकाण सुद्धा बघणार आहोत. एक नाही, तीन ऐतिहासिक ठिकाणं बघणार आहोत. त्यापैकी आज पहिलं ठिकाण आपण बघायला जाणार आहोत, ज्याचं नाव आहे खडीचा मारुती. उंब्रज शहरापासून अवघ्या काही किलोमीटरवर असलेल्या शिंगणवाडी नावाच्या अतिशय छोट्या गावामध्ये असलेलं एक छोटंसं हनुमानाचं मंदिर आहे, ज्या हनुमानाची स्थापना समर्थ रामदास स्वामींनी स्वतः केलेली आहे. आणि तो मारुती माझ्या मागे असलेल्या रस्त्याने थोडंसं पुढे गेल्यावर एका टेकडीवरती आहे आणि त्या टेकडीवरती उभा असलेला मारुती आहे. बाल स्वरूपातील सुंदर मारुतीचं दर्शन आता आपल्याला घडणार आहे. या खड्या मारुतीला जायला जो रस्ता आहे तो उंब्रज गावातूनच जातो. उंब्रज गावामध्ये तुम्ही कुठेही कुणालाही विचारलं किंवा मॅपवरती जरी खडीचा मारुती शिंगणवाडी असं टाकलं तरी तुम्हाला हा रस्ता सहज सापडेल. याच मार्गाने आपल्याला पुढे खडीच्या मारुतीकडे जायचं आहे. तर दर्शक हो, आता टाइम लॅप्समध्ये आपण इथे येण्याचा मार्ग बघितला. या खडीच्या मारुतीच्या मंदिराकडे येण्याचा सुंदर आणि निसर्गरम्य मार्ग या आत्ता बघितलेल्या टाइम लॅप्समध्ये बघितला. माझ्या मागे जे दिसतंय ते खडीच्या मारुतीचं मंदिर आहे. हे मंदिर आता आतमध्ये जाऊन मारुतीरायाचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे. आतमध्ये जाऊनच मी तुम्हाला इथला इतिहास सुद्धा सांगेन. तोपर्यंत तुम्ही आजूबाजूला असलेला निसर्गाचा परिसर, नैसर्गिक परिसर बघून घ्या. अतिशय सुंदर वातावरण ह्या ठिकाणी असतं. आम्ही संध्याकाळ व्हायच्या थोडंसं आधी साधारण चारच्या सुमारास इथे आलेलो आहोत आणि अतिशय प्रसन्न करणारं वातावरण आपल्याला इथे आत्ता बघायला मिळतंय, जे आत्ता तुम्हाला बघायला मिळतंय. अतिशय शांत आहे, सगळीकडे हिरवाई आहे, पक्ष्यांचे अनेक आवाज येत आहेत आणि अतिशय प्रसन्न करणारं वातावरण मंदिरामध्ये जाण्याच्या आधीच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूयात. तत्पूर्वी समोर दिसणाऱ्या सह्याद्रीच्या रांगा आता तुम्ही बघितल्याच आहेत. या आत्ता ज्या आपल्याला समोर दिसत आहेत या सगळ्या सह्याद्रीच्या रांगा आहेत आणि या सह्याद्रीतल्याच एका टेकडीवरती हे मंदिर आहे. प्रत्यक्ष मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी तुम्हाला आणखी एक माहिती देऊ इच्छितो. आता आपण खडीच्या मारुतीच्या मंदिरापाशी आलेलो आहोत, जे टेकडीवरती आहे. टेकडीवरती येण्याचा मार्ग आपण आधीच बघितलेला आहे. तो मार्ग उंब्रज किंवा चाफळ गावातून पुढे येतो. माझ्या मागे जे तुम्हाला दिसतंय समोर हे चाफळ गाव दिसतं आहे आणि चाफळच्या श्रीराम मंदिराचा कळस सुद्धा आपल्याला इथून दिसतो. म्हणजे चाफळच्या मंदिरापासून अगदी जवळ टेकडीवरती हे खडीच्या मारुतीचं मंदिर आहे. चाफळच्या श्रीरामाचं दर्शन घ्यायला आणि तिथल्या दोन मारुतींचं दर्शन घ्यायला अनेक भाविक येत असतात, पण त्यातले काही अगदी मोजकेच भाविकांना ह्या मारुतीबद्दल माहिती असते आणि अगदी मोजकेच भाविक ह्या ठिकाणी येतात. म्हणून आपण आरंभ या चलचित्राचा पहिला खडीच्या मारुतीपासून करत आहोत. मग आपण खाली जाऊन खालचं राम मंदिर आणि पुढचे दोन मारुती सुद्धा बघणार आहोत. पहिल्यांदा खडीच्या मारुतीचं दर्शन घेऊयात, ज्याची स्थापना समर्थ रामदासांनी केलेली आहे.
आता मी तुम्हाला मंदिराचं प्रांगण दाखवत आहे. हा संपूर्ण मंदिराचं प्रांगण आहे. इथे आपले मंदार गुरुजी बसलेले आहेत आणि समोर असलेलं मुख्य मंदिर आहे. इकडे चिन्मय बसलेला आहे. समोर दोन छान कट्टे आहेत आणि इथं ध्यान लावून बसायला सुद्धा अतिशय सुंदर वाटतं. ह्या दोघांना इथे आल्यावर ध्यानात बस ध्यान मुद्रेमध्ये बसावंसं वाटलं. यावरूनच तुम्ही इथल्या शांततेची आणि प्रसन्नतेची कल्पना करू शकता. हा आहे मंदिराचा परिसर. या मंदिराच्या प्रांगणामध्येच मंदिराच्या समोर हे उंबराचं झाड आहे आणि उंबराच्या झाडाच्या समोर असलेलं मुख्य मंदिर. या मुख्य मंदिराच्या वरती लिहिलेली पाटी तुम्ही वाचू शकता, श्री समर्थ स्थापित खडीचा मारुती शिंगणवाडी. आणि हे मंदिराचं असलेलं शिखर. आता हे खालचं जे संपूर्ण बांधकाम आहे हे समर्थांच्या कालावधीमधलं बांधकाम आहे. दगडी बांधकाम केलेलं आहे. त्याच्यावरचं कदाचित शिखर नंतर बांधण्यात आलेलं असावं किंवा जीर्णोद्धार करण्यात आलेला असावा, पण खालचं जे मंदिर आहे हे संपूर्ण मंदिर दगडामध्ये बांधलेलं समर्थांच्या कालावधीमधलं मंदिर आहे. आता आपण आतमध्ये जाऊन मारुती रायाचं दर्शन घेऊयात. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महारुद्र हनुमान की जय.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
महा
महारुद्र हनुमान की जय.
जय जय रघुवीर.
रघुवीर समर्थ.
मारुती रायाचा क्लोजअप मी तुम्हाला दाखवत आहे. वरती असलेली मारुती रायाची शेपटी, सुंदर डोळे, बाल रूपातील ही मूर्ती आहे आणि डाव्या हातामध्ये त्रिशूळासारखं काहीतरी घेतलेलं आहे जे आपल्याला दिसत आहे. आणि खडी मूर्ती म्हणजे मारुतीची उभी असलेली मूर्ती आपल्याला या ठिकाणी दर्शनासाठी मिळते. याला बाल मारुती सुद्धा असं दुसरं नाव आहे आणि मूळ नाव आहे खडीचा मारुती. महाराष्ट्रातलं चाफळ हे जे स्थान आहे हे समर्थ रामदास स्वामींच्या आयुष्यामधलं किंवा जीवनामधलं अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. असं म्हणायला हरकत नाही की त्यांची ही तपोभूमी आहे. त्यांनी अनेक वर्ष इथे ह्या परिसरामध्ये वास्तव्य केलं होतं आणि त्यांनी इथे उपासना बरीच केलेली आहे आणि बलोपासनेचा प्रचार करण्यासाठी त्यांनी इथल्या राम मंदिराची आणि मारुतींची स्थापना केलेली होती. साधारणतः सोळाशे अठ्ठेचाळीस ते सोळाशे पन्नास या कालावधीमध्ये इथल्या मंदिरांची निर्मिती झालेली आहे. म्हणजे राम मंदिर असेल, खालची दोन मारुतीची मंदिरं असतील किंवा हे खडीचा मारुतीचं मंदिर असेल, सोळाशे सत्तेचाळीस किंवा अठ्ठेचाळीस ते सोळाशे पन्नास साधारणपणे कालावधी मी तुम्हाला सांगतो आहे. समर्थांचं त्या कालावधीमध्ये म्हणजे त्या त्याच्या आजूबाजूला जवळपास सत्तावीस वर्ष वास्तव्य ह्या भागामध्ये होतं आणि इथून नंतर पुढे समर्थ रामदास स्वामी सज्जनगडावरती गेले होते. तत्पूर्वी आता माझ्या उजव्या हाताला जर आपण बघितलं, आपण ज्या मार्गाने आत्ता पुढ वरती आलो त्या उजव्या हातालाच एक स्थन स्थळ आहे जिथे समर्थांची आणि शिवाजी महाराजांची भेट झाली होती. असं एक पावन स्थळ या ठिकाणी माझ्या उजव्या हाताला खाली आहे, जिथून आपण घाट सुरू केला होता त्या ठिकाणी जवळपास आहे. आणि माझ्याबरोबर समोर रामघळ नावाचं एक ठिकाण आहे, जे आता तुम्हाला कॅमेरामन दाखवत आहे. त्या समोरच्या डोंगरावरती रामघळ नावाचं एक ठिकाण आहे, जिथे काही गुफा आहेत आणि कुबडीच्या आकाराचं तिथे कुंड सुद्धा आहे. शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास जेव्हा तिथे होते त्यांना तहान लागली होती आणि त्यांना पाणी प्यायचं होतं, तेव्हा समर्थ रामदासांनी कुबडी जमिनीवर आपटली होती आणि तिथे कुबडीच्या आकाराचं कुंड तयार झालं आणि तिथे बारा महिने पाणी असतं त्या कुंडामध्ये. असं कुंड त्या समोरच्या डोंगरावरती सुद्धा आहे. असा हा संपूर्ण परिसरच अतिशय पावन असलेला परिसर आहे. विशेषतः हे जे खडीचा मारुतीचं मंदिर आहे, ह्या मंदिराचा परिसर इतका शांत आणि प्रसन्न करणारा आहे. ज्या लोकांना मारुतीची उपासना करायची असेल, आपल्या जीवनातल्या पीडा घालवण्यासाठी मारुतीची उपासना करायची असेल, शांत चित्त व्हायचं असेल, प्रसन्नता हवी असेल, त्यांनी ह्या मारुतीच्या मंदिरामध्ये येऊन काही काल कालावधीसाठी किंवा काही काळ बसून ध्यानधारणा केली तर तुम्हाला प्रसन्न चित्त व्हाल तुम्ही, अशी आम्हाला खात्री आहे. चाफळमध्ये खाली गावात जाऊन आपण राम मंदिर आणि तिथले दोन मारुती आहेत. एक दास मारुती आहे जो राम मंदिराच्या बरोबर समोर आहे, हात जोडून उभा असणारा मारुती, तोही आपल्याला खाली जाऊन बघायचा आहे. आणि राम मंदिराच्या मागच्या बाजूला वीर मारुती किंवा प्रताप मारुती आहे. हे दोन्ही मारुतींचं दर्शन सुद्धा आपण खाली जाऊन घेणार आहोत. पण तिथे भाविकांची खूप गर्दी असेल, त्यामुळे ह्या भागाची माहिती या खडीच्या मारुतीच्या मंदिराला फारसे भाविक येत नसल्याचं मी आधीच तुम्हाला सांगितलं आहे. इथे कोणीही दुसरे लोक नाही आहेत, शांतता आहे, म्हणून मी इथेच तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली. आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूला जाऊन मागच्या बाजूनी थोडंसं निरीक्षण करूया आणि मग निघूयात. मंदिराची परिक्रमा करण्यापूर्वी इथली वृक्षराजी तुम्हाला दाखवतो. इथे सीताफळाची आणि रामफळाची खूप झाडं आहेत. म्हणजे मारुतीरायांचं मंदिर आहे, रामाच्या दासाचं मंदिर आहे, त्यामुळे इथे सीताफळ, रामफळ अशी अनेक झाडं आहेत. आणि आत्ता जे समोर तुम्हाला दिसतंय हे बकुळीचं झाड आहे. हे बकुळीचं झाड अत्यंत कमी ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं, ते इथे आपल्याला बघायला मिळतं. आता आपण जो बघत आहोत हा मंदिराचा परिसर आहे. आपण प्रदक्षिणा घालत आहोत मारुती रायाला. मंदिराच्या मागच्या बाजूला काहीतरी छोटंसं बांधकाम हल्लीच्या कालावधीमध्ये केलेलं दिसतंय. आता आपण जे मंदिराचं शिखर थोड्या वेळापूर्वी बघितलं, इथल्या स्थानिक लोकांनी आम्हाला माहिती दिली की वरती जे शिखर आहे ते हल्लीच्या हल्ली गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये बांधलेलं आहे. पूर्वी ह्या मंदिराला एवढं मोठं शिखर नव्हतं. जर आपल्याला ही मंदिरं आवडली असतील आणि आम्ही दाखवत असलेली प्राचीन मंदिरं आवडत असतील तर तुम्हाला नेहमीची आमची निव विनंती असतेच की आमच्या व्हिडिओ प्रत्येक चलचित्राला लाईक करत जा, एक छोटीशी कॉमेंट नक्की करत जा आणि आमच्या चॅनलला अजून जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, ही करबद्ध विनंती आहे. चला तर मग अशाच पुढच्या कुठल्या तरी सुंदर प्राचीन मंदिरामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना जय जय रघुवीर समर्थ.